परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पाच September. अनुग्रह हा सद्गुरूंचा सहज स्वभाव. अनुग्रह किंवा कृपा हा सद्गुरूंचा सहज स्वभाव असतो. सद्गुरूंची कृपा त्यांच्या आंगोपांगातून, शब्दाशब्दातून, दृष्टीतून सहजच प्रगट होते. Dnyaneshwar maharaj म्हणतात, पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी. ज्ञानीपुरुषांची कृपा शिष्यावर अशी अखंडपणे बरसत असते. सद्गुरूंकडून कृपा अनुग्रह प्राप्त झाल्यानंतर साधक साधना करू लागतो. त्याला थोडे समाधान मिळू लागते, शांती अनुभवास येऊ लागते. मात्र काही काळ गेल्यानंतर कधीकधी एखादा साधक थोडासा ढिला पडतो, त्याच्या निश्चयातही फरक पडतो, तो परत विषयांकडे ओढला जातो. अशावेळी साधना करूनही असा साधक अशांती, असमाधान, अस्थिरता अनुभवतो. ध्यानाने मन शांत करण्याचा प्रयत्न केला तरीही ध्यानातून उठल्यानंतर त्याची शांतीची, समाधानाची भावना टिकत नाही. कधीकधी त्याचे मन विशेष कारण घडलेले नसतानाही व्यग्र राहू लागते. अशावेळी साधकाच्या मनात संदेह निर्माण होतो की आपल्यावरील सद्गुरूंची कृपा कमी झाली की काय. मात्र गुरुकृपेविषयी अशी पुसटशी शंकाही साधकाने मनात कदापिही घेऊ नये. त्यामुळे साधकाचेच नुकसान होऊ शकते. साधनेत आपण ढिले पडू शकतो. असा काही विकल्प मनात आला तर त्याला निश्चयपूर्वक ताबडतोब बाहेर घालवावे आणि सद्गुरूंनी वेळोवेळी आपल्यावर केलेला उपकार आठवावा. मनाला बजावावे की सद्गुरू कृपा ही कधीही कमी होणारी नसते. सद्गुरू आणि शिष्य यांच्या नात्यात व्यवहाराचा लवलेश नसतो. ज्याप्रमाणे सूर्याचे उगवणे हाच त्याचा अनुग्रह असतो. जोपर्यंत सूर्याचे अस्तित्व आहे तोपर्यंत त्याचा अनुग्रह, प्रकाश लाभणार, कारण तो सूर्याचा सहज स्वभाव आहे.
जलभरित मेघांमधून पर्जन्याचा वर्षाव सहज होतच राहणार. तो मेघांचा अनुग्रह आहे. तो वर्षाव हा कोणत्याही व्यावहारिक हिशोबासाठी असणार नाही. गंगा तिच्या ज्या नियत मार्गाने वाहत वाहत समुद्राला जाऊन मिळते त्या मार्गातील सर्वांचे कल्याण करतच ती वाहणार. आणि असे कल्याण अनुग्रह करणे हा गंगेचा सहज स्वभाव आहे. ज्ञानी पुरुषाचे वर्णन करताना Dnyaneshwar maharaj म्हणतात, का फेडित पाप ताप पोखित तारीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. का जगाचे आंध फेडितू श्रियेची रावळे उघडितू, निघे जैसा भासवतू प्रदक्षिणे. तैसी बांधिली सोडिता बुडाली काढिता, साकडी फेडिता आर्ताचिया. किंबहुना दिवस राती पुढिलांचे सुख उन्नती, आणित आणित स्वार्थी प्रवेशिजे. सद्गुरू श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू असतात. सद्गुरूंचे वर्णन करताना समर्थ म्हणतात, नाना सद्विद्येचे गुण याही वरी कृपाळूपण. सद्गुरू आपल्या सहज स्वभावानुसार शिष्यावर कृपेचा वर्षाव करतात. चरणांशी आलेल्या जीवाला त्यांच्या निष्काम प्रेमाचा आणि कृपेचा आधार मिळतो. Tukaram maharaj सद्गुरूंविषयी म्हणतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. सद्गुरूंना पूर्णपणे शरण जाऊन त्यांच्या वचनांवर निष्ठा ठेवून साधना करीत राहिल्यास त्यांच्या कृपेचा अनुभव शिष्याला आल्याखेरीज राहत नाही. म्हणून शिष्याने अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपल्या सद्गुरूंची पूर्ण कृपा आपल्यावर आहेच असा दृढभाव राखावा आणि दिवसेंदिवस अधिकाधिक साधना करीत जावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.